नमस्कार. मराठी साहित्य कला व सेवा यांनी आयोजित केलेल्या मला उमगलेले भाई या उपक्रमात सादर करत आहे काहीतरी व्हावं. असं वाटतं काहीतरी व्हावे आणि पुलं तुम्ही परत यावे. असं वाटतं काहीतरी व्हावे आणि पुलं तुम्ही परत यावे. बटाट्याच्या चाळीमध्ये पुन्हा एकदा फिरून यावे. टॉवरमधील खुजांनी जमिनीवर पाय ठेवावे. वाऱ्यावरच्या वरातीत तुमच्याबरोबर सामील व्हावे. तोल सांभाळणारं घड्याळ तुमच्याकडूनच शिकून घ्यावे. पॉश मॅरेज इव्हेंटमध्ये अचानक गोंधळ व्हावा. पॉश मॅरेज इव्हेंटमध्ये अचानक गोंधळ व्हावा. हरवलेल्या नारायणाने तो पसारा सावरून घ्यावा. असं नाही पुलं की तुम्ही गेल्यावर आम्ही वाचणंच सोडून दिलं, पण शब्दामागचा माणूस वाचणं विसरून गेलो. असं नाही की अंता बर्वे आम्हाला भेटतच नाही, पण चिडक्या तिरसट शब्दामागचं दुःख आम्ही ऐकत नाही. असं थोडीच आहे शाळेमध्ये मास्तरच नसतात, पण आमची नजर त्यांच्या पायावर जात नाही. आंब्याच्या वनामध्ये मोर अजून नाचतो. आंब्याच्या वनामध्ये मोर अजून नाचतो, पण पिसं उपटणाऱ्या हातांना टाळ्या देणं जमत नाही. आज आमचा सखाराम गटणे झाला आहे. आज आमचा सखाराम गटणे झाला आहे. आम्हीच उभारलेल्या इगोच्या ढिगाखाली सुखाची स्वाक्षरी शोधत आहे. म्हणून वाटतं पुलं तुम्ही यावं. म्हणून वाटतं पुलं तुम्ही यावं. मग हसता हसता आमच्या डोळ्यात पाणी येईल. समाधानाच्या वाटेमधील तो बोळा धुवून जाईल आणि जग पुन्हा एकदा स्वच्छ, निर्मळ आणि निरागस होईल. म्हणून वाटतं काहीतरी व्हावं आणि पुलं तुम्ही परत यावं. पुलं तुम्ही परत यावं. धन्यवाद.